प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. मोटरसायकल व शेतातून पाण्याची मोटर चोरणाऱ्या टोळीच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आवळल्यात मुसक्या. मोटरसायकल त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या शेतातील जलपरी मोटर्स व बॅटऱ्या चोरणाऱ्या टोळीच्या धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने कावठी गाव परिसरातून मुसक्या आवळल्या आहेत. धुळे जिल्ह्यात दुचाकी, मोटरसायकल व पाण्याच्या मोटर चोरीचे प्रमाण वाढल्याने सदर अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना कारवाई करण्यासंदर्भात योग्य त्या सूचना दिल्या होत्या. त्या सूचनांप्रमाणे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी विशेष पथकाची नियुक्ती करून तपासाला सुरुवात केली होती. या तपासादरम्यान गुप्त माहितीच्या आधारे कावठी गाव परिसरातून सुदाम ठाकरे या सराईत चोरट्याला ताब्यात घेण्यात आले होते. तपासादरम्यान त्याने इतर साथीदारांच्या मदतीने मोटरसायकली, वाहनातील बॅटरी तसेच शेतातील मोटर चोरी केल्याचे उघडकीस आले. या कारवाईत कावठी गाव परिसरातून एकूण सात संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांच्याकडून पंधरा मोटरसायकल, एक बॅटरी आणि सहा जलपरी पाण्याची मोटर असे एकूण चार लाख तेवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जप्त केला आहे. या कारवाईत सुदाम ठाकरे, प्रमोद दगडू पिंपळे, रामदास तुकाराम पिंपळे, सतीश देवराम पिंपळे, दीपक सुरेश सोनवणे, प्रेमा ज्ञानेश्वर शिये सर्व राहणार कावठी, तालुका जिल्हा धुळे आणि मोहम्मद इरफान मोहम्मद आतिक राहणार मालेगाव, जिल्हा नाशिक अशांना ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय, अशी माहिती धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.